जोपर्यंत आपण स्वतःसाठी उभं राहत नाही तोपर्यंत दुसरं कोणीही आपल्याला काहीही मदत करू शकत नाही.
जगाला दाखवण्यासाठी नाही तर स्वतःला सिद्ध करण्यासाठी यशस्वी व्हायचंय भावा.
आयुष्यात ना सध्या खूप काही सुरू आहे, ते कोणाला सांगता पण येत नाहीये आणि सहन पण होत नाहीये. शेवटी आपलं दुःख आपल्यालाच माहित असतं ना.
हारण्याची भीती प्रयत्न न करणाऱ्याला असते, प्रयत्न करणारा तर हारूनही जिंकत असतो.
त्या दिवसासाठी प्रयत्न करा ज्या दिवशी तुम्ही स्वतःला बसून सांगू शकता, कठीण होतं पण करून दाखवलं.
आता इतकं स्वतःला बदलायचंय ना की लोक तरसले पाहिजे पहिल्यासारखं बघायला.
ऐकलं का? कर्म माघारी फिरून येतो. आज तुम्ही एखाद्याचं जगणं मुश्किल करताय तर तो तुमचं उद्या मरणं मुश्किल करेल.
नको रे बाबा, सगळ्यांना त्रास देशील.
नाही, सध्या रात्री तू झोपल तेव्हा तबला वाजेल, कुणाला त्रास नाही. आजकालच्या पोरी क्रीम लावून गोऱ्या होतात. लग्न झाल्याच्या नंतर पोरग काळे झाल्यावर मग म्हणतात बापावर गेले.
No, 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 no.
Hospital ही एकच अशी जागा आहे की जिथे नेगेटिव्हचा अर्थ म्हणजे सगळं काही ठीक आहे आणि पॉझिटिव्हचा अर्थ म्हणजे तुमची आता वाट लागली.
चांगलं वागा, लोक वाईटच बोलतील. जशास तसं वागा, थोडं लायकीत राहा.
कारण नसताना जर तुमचे शत्रू बनत असतील तर समजून जावा तुमचं चारित्र्य सुंदर आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही त्यांच्यापेक्षा जास्त बुद्धिमान आहे. हिकडचं तिकडं, तिकडचं हिकडं, हिकडचं तिकडं करणारी, चमचागिरी करणारी माणसं, जसं की एखाद्या भांड्यामध्ये एखादा चमचा गेला तर त्या पूर्ण भांड्याला रिकामं करतो ना, अशी काही चमचागिरी करणारी लोक आहेत. आणि अशा चमचागिरी करणाऱ्या लोकांपासून सावधान रहे, सतर्क रहे.
संघर्ष करायला वडिलाकडून शिका आणि संस्कार आईकडून.
आणि धुणं भांडे स्वयंपाक शिकवायला आम्ही बायका आहेतच. जा तेवढे भांडे धुवून घ्या.
माहित नाही कन्यादान कुणी निर्माण केलं. दान देणारा त्याच्या घरची लक्ष्मी देतो आणि दान घेणाऱ्याला मात्र त्याची किंमत नसते.